तर नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, आपण आलेलो आहोत सतीश रन्हेर सर यांच्या रनेरवाडी या गावामध्ये. तुम्ही पाठीमागे पाहताय सतीश रन्हेर सरांचा फार्म आहे. तर मित्रांनो, ज्या शेळी पालनामधील ज्यांना आपले शेतकरी वर्ग जे पशुपालक देव मानतात असे सतीश रन्हेर सर आणि ज्यांची पंढरी म्हणून ओळखली जाते त्यांचं हे आधुनिक फार्म तुम्ही बघू शकता पाठीमागे विस्तीर्ण प्रकारचं हे फार्म आहे. तर मित्रांनो, आज आपण इथं भेट दिलेले आहे आणि त्यांचं जे कुक्कुटपालन प्लस शेळीपालन, ससेपालन, डॉग पालन, आजोला शेती, चारा शेती संपूर्ण माहिती सर मित्रांनो आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि कुठेही स्किप न करता व्हिडिओ पहा. मित्रांनो, तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण आधुनिक जे कुक्कुटपालन आणि शेळीपालनचं फार्म आहे ते पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला मित्रांनो, पाहूया परिपूर्ण माहिती, संपूर्ण माहिती. तर पाठीमागं तुम्ही हे पाहताय तर हे आहे कुक्कुटपालनचं शेड. तर प्रथमतः आपण कुक्कुटपालनचं शेड पाहणार आहोत. तर मित्रांनो, पाठीमागे तुम्ही पाहताय तर हे आहे गावरान कोंबड्याचं शेड. तर मित्रांनो, याआधी आपण एक व्हिडिओ टाकला होता ज्यावेळेस या फार्मची सुरुवात झाली होती, तर त्यावेळेस इथे जवळपास एक 400 ते 500 पक्षी होते. तुम्ही पाठीमागं पाहू शकता इकडं की सर्व गावरान जातीच्या ह्या कोंबड्या आहेत. ज्यावेळेस आपले जे कुक्कुटपालक असतात महाराष्ट्रभरून इथं भेट देत असतात, व्हिजिट देत असतात, तर ज्यावेळेस ते लोक इथं येतात आणि ह्या कोंबड्या पाहिल्याच्यानंतर काही जे आपले नवीन पशुपालक असतात कुक्कुटपालन करण्याच्या विचारामध्ये असतात, त्यांची हे पक्षी बघून एक इच्छा होते की आपल्याला असं कुक्कुटपालन करायचं आहे. आणि असं विचार आल्याच्यानंतर इथले जे पक्षी आहेत तर तुम्ही बघू शकता की यामधले जे 500 पक्षी होते तर काही विक्री झालेले आहेत. आणि तुम्ही हे संपूर्ण जे पाहताय तर हे कुक्कुटपालनचं शेड आहे. आपण आतमध्ये जाऊन पाहूया की कुक्कुटपालनचं जे शेड आहे त्याचं नियोजन कसं आहे. तर चला मित्रांनो पाहूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं की हे जे वाड्या ऊसाच्या वाड्यापासून तुम्ही बघू शकता की हे 5 रटाचं शेड बनवलेलं आहे आणि एकदम यामध्ये कुठलीही गरमी होत नाही, एकदम असं थंडपणा गारवा यामध्ये राहतो. ज्यावेळेस आपण पत्राचं शेड बनवतो तिथं गरमी असते आणि कोंबड्यांना उन्हाळ्यामध्ये जास्त गरमी जमत नाही. तर मित्रांनो बघू शकता शेडची रचना आणि शेडचं नियोजन कसं आहे. संध्याकाळी कोंबड्यांना बसायसाठी अशा आपल्या बांबूच्या काट्या लावलेल्या आहेत. जे बांबू आहेत ते बांबू बांधलेले आहेत आणि जी गावरान कोंबडी असती, जे गावरान पक्षी असतो त्यांना अशी झाडावरती बसायची सवय असते किंवा उंच ठिकाणी बसायची सवय असते. तर त्यासाठी हे मस्त नियोजन बघू शकता, संपूर्ण नियोजन. आणि अंडी देण्यासाठी असे तुम्ही बघू शकता की टोपल्या बांधलेल्या आहेत, त्यामध्ये कोंबड्या अंडे देतात. आणि बाहेर मुक्त संचारमध्ये तुम्ही बघितलं आता की जे त्यांनी एरिया ठेवलेला आहे, पूर्ण असं पटांगण ठेवलेलं आहे, त्यामध्ये कोंबड्या फिरत असतात. तर हे बघू शकता तुम्ही, असं शेड करू शकता. एकदम गावरान पद्धतीने हे शेड बनवलेलं आहे. साईडनी जाळी आहे आणि वरती ऊसाचं पाचट आणि मध्ये बघू शकता तुम्ही की असे सिमेंट पोल लावलेले आहेत. एकदम कमी खर्चामध्ये हे शेड बनवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सरांच्या चॅनलवरती पाहत असतात की सरांचं फार्म कसं आहे. पहिल्यापासून A to Z video सरांच्या चॅनलवरती आहेत. कोणी नसते पाहितले तर सरांच्या चॅनलवरती जा. आणि आपण पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, कोणी जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतोय, ती आपण तिथं जाऊन पाहू शकता. आणि सरांचं जे नियोजन आहे कसं आहे ते संपूर्ण आपण पाहू. तर मित्रांनो पलीकडं एक शेळ्यांचं शेड आहे, ते पण आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो आपण जे शेळ्यांचं शेड आहे ते पण पाहणार आहोत. तर चला पाहूया. चालू केलं, दाखव.
चालू आहे ना. तर मित्रांनो, हे पण एक शेड आहे, बघू शकता तुम्ही, असं शेड बनवलेलं आहे. यामध्ये पिल्ले असतात, शेळ्यांचे जे छोटे छोटे पिल्ले तर या शेडमध्ये असतात.
तर पशुपालक मित्रांनो, शेळ्यांच्या पिल्लांसाठी एक ठिकाण बनवलेलं आहे, उंचवट्याचं ठिकाण. येथे पिल्लांसाठी एकदम सुरक्षित आहे. बघू शकता तुम्ही किती देखणे पिल्ले आहेत. आणि असं व्यवस्थापन जर केलं तरच तुम्ही शेळी पालनामध्ये यशस्वी होऊ शकता. हे सतीश रन्हेर सरांनी दाखवून दिलं आहे तुम्हाला. लाईव्ह तुम्ही बघू शकता त्यांच्या पिल्ल्यांच्या तब्येती वगैरे, आणि त्यांच्यासाठी हे एकदम जबरदस्त असा हा एक बंगलाच म्हणावा लागेल आपल्याला. तर मित्रांनो, असं शेळी पालन तुम्ही करू शकता आणि सरांच्या फार्मला ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट देता तर तुम्हाला परिपूर्ण अशी माहिती भेटणार आहे. मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त असं हे नियोजन आहे. संपूर्ण त्यांचं शेडचं नियोजन आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, तुम्ही असं एकदम पिल्लांसाठी जर निवारा केला तरच आपले पिल्लं टिकू शकतात.
तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथं पहा, इथं ससे पालन आहे. न्यूझीलंड व्हाईट नावाचे ससे आहेत आणि ससे बघू शकता किती देखणे ससे आहेत. तर असं इथं ससे पालन आहे आणि वरती छोटे पिल्ले असतात शेळ्यांचे आणि पलीकडं शेळ्यांचं फार्म आहे, ते पण आपण पाहणार आहोत. चला पाहूया.
तर पशुपालक मित्रांनो, योगायोगाने शेळ्या चरून आलेल्या आहेत. शेळ्या चरायला सोडलेल्या होत्या, तुम्ही बघू शकता. आल्याच्या नंतर शेळ्या चरून आल्याच्या नंतर पाणी पितात, बघू शकता. तर मित्रांनो, येथे आपल्याला तोतापुरी, बिटल, सोजत, शिरोई, उस्मानाबादी, गावरान संपूर्ण प्रकारच्या शेळ्या तुम्हाला या फार्मवरती इथं आल्याच्या नंतर पाहायला भेटतील. आणि त्याची जी माहिती आहे ती सरांकडून तुम्हाला परिपूर्ण म्हणजे पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आपण जे शेळ्यांचं फार्म आहे ते संपूर्ण पाहणार आहोत. बघू शकता प्रत्येक जातीच्या ज्या शेळ्या आहेत त्यांचं वेगवेगळं सेक्शन त्यांनी केलेलं आहे. आणि आल्याच्या नंतर संपूर्ण शेळ्या येथे पाणी ठेवलेलं असतं आणि त्या पाणी पितात मस्त. कोणाला पाणी ठेवायची गरज नाही, काही नाही. आणि प्रत्येक शेळ्या आपापल्या, जसं आपलं घर असतं, आपण आपल्या घरामध्ये संध्याकाळी आल्याच्या नंतर जातो, तशाच शेळ्या प्रत्येक आपापल्या जे त्यांना बनवलेली जागा आहे त्या ठिकाणी जातात. बघू शकता इथे आफ्रिकन बोर, सोजत, कोटा, तोतापुरी, बिटल अशा जेवढ्याही शेळ्यांच्या जाती आहेत तेवढ्या तुम्हाला इथं पाहायला भेटतील. आणि मस्त गव्हाणीमध्ये भुसकट टाकलेलं असतं ऑलरेडी पहिलंच. तर ज्या शेळ्या बाहेरून आल्याच्या नंतर थोडीफार जर भूक असेल तर जे भुसकट टाकलेलं असतं ते खात असतात. आणि इथे आतमध्ये पाण्याच्या अशा कुंड्या मांडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर काही शेळ्या त्या पाण्याच्या कुंड्यामध्ये पाणी पितात. तर एकदम जबरदस्त असं गावरान पद्धतीचं हे सरांचं नियोजन आहे. तर मित्रांनो, सतीश रन्हेर सरांचं हे जे ठिकाण आहे, मूळ गाव त्यांचं रनेरवाडी, त्यालाच गोविंदपूर म्हणून ओळखलं जातं. तर या ठिकाणी हे संपूर्ण विश्व त्यांनी उभारलं आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर मस्त पाण्याची स्वच्छता वगैरे. तर असं जर नियोजन केलं तर कुठलाही शेळीपालक कुक्कुटपालक यशस्वी नक्कीच होईल, हेच या माध्यमातून सरांना दाखवायचं आहे. आणि येथे प्रयोगशाळा, उपचार केंद्र, तुम्हाला नवनवीन गोष्टी ज्या तुम्ही कधी कुठं पाहितल्या नाहीत अशा तुम्हाला या फार्मवरती पाहायला भेटताल. तर मित्रांनो, इथं यायचं, मस्त 2-3 दिवस तुम्ही राहू शकता आणि संपूर्ण माहिती ज्यावेळेस तुम्हाला समजेल त्यावेळेस तुम्ही इथून जाऊ शकता. तर मित्रांनो बघा तुम्ही गावरान पद्धतीने एकदम जुगाडू पद्धत तुम्ही इथं पाहू शकता सरांनी वापरलेली आहे. तर मित्रांनो, असं जर तुम्ही शेळीपालन जर केलं तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, हीच सरांची अपेक्षा आहे. त्याच हेतूने हा फार्म बनवलेला आहे. आणि तुम्हाला इथं आल्याच्यानंतर कुठलीही गोष्ट जास्त विचारायची गरज नाही, तुम्ही बघून समजून घेऊ शकता की इथं कसं वातावरण आहे. मस्त आल्याच्यानंतर शेळ्या चरून जे आपले इथं व्हिजिट देणारे पाहुणे असतात त्यासाठी मस्त चहा बनवला जातो, इथं जेवण पण दिलं जातं. एकदम घरच्यासारखं इथं वातावरण आहे. तुम्ही नक्कीच एक दिवस तरी या ठिकाणी या आणि भेट द्या. हा आनंद वेगळाच आहे मित्रांनो. इथे आल्याच्यानंतर असं म्हणजे वातावरण एकदम जबरदस्त आहे ना, की एकदम असं म्हणजे करमतं मित्रांनो. तर आपण संपूर्ण फार्म मित्रांनो पाहतोय, पाहणार आहोत. तर मित्रांनो इथं पहा, एक नवीन शेळ्यांसाठी निवारा आहे. एकदम गावरान पद्धतीने सरांनी व्हिडिओमध्ये पण आधी आधी सांगितलेलं आहे. सिमेंट पोल आणि जे आपले बांबू असतात त्यापासून येथे नवीन फार्म बनायला चालू आहे. तर मित्रांनो पाहूया पुढील माहिती.
तर शेतकरी मित्रांनो, पाठीमागं तुम्ही पाहताय तर हे उस्मानाबादी शेळी आणि बिटल शेळ्यांचं हे पूर्ण फार्म आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं सगळ्या प्रकारच्या ज्या आहेत शेळ्या तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही फार्मवरती व्हिजिट देता त्यावेळेस तुम्हाला सर्व जातीच्या इथं शेळ्या पाहायला भेटतील. आणि जी काही माहिती आहे ती माहिती तुम्हाला इथं सविस्तर माहिती तुम्हाला या फार्मवरती आल्याच्यानंतर पाहायला भेटते. ज्या शेळ्यांची जात आहे त्या शेळ्यांच्या प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत, कुठली जात आहे काय, आणि जे चारा प्रकार आहे ते पण चाऱ्याचे जेवढेही प्रकार आपण शेळ्याला देतो ते संपूर्ण प्रकारचा चारा तुम्हाला या फार्मच्या साईडला दिसतोय.
तर पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही फार्मवरती एंट्री करता त्यावेळेस तुम्ही बघू शकता फार्मच्या गेटच्या जवळच त्यांचं एक औषधालयाचं एक त्यांनी शेड बनवलेलं आहे. तुम्ही इथं पहा, ज्यावेळेस आपण इथं आतमध्ये एंट्री करता तर तुम्हाला एकदम एक वेगळेपण तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया काय आहे वेगळेपण. तर मित्रांनो, हे जे शेड बनवलं आहे येथे ज्यावेळेस तुम्ही येतान तुम्ही बघू शकता एकदम असं डॉक्टरासारखं संपूर्ण औषधी आणि आपल्या देशामध्ये जेवढ्याही शेळींच्या जाती आहेत त्या जातींचे इथं पूर्ण असे बोर्ड लावलेले आहेत की कुठली शेळी कशा वातावरणामध्ये तयार होती, नर कसा म्हणजे किती त्याची हाईट असते, त्यांना काय चारा द्यावा लागतो, कोणत्या वातावरणात शेळी कशी टिकती, संपूर्ण माहिती मित्रांनो या छोट्याशा गावरान शेडमध्ये सतीश रन्हेर सरांनी हे बनवलेलं एक विश्व आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच इथं या आणि संपूर्ण माहिती घ्या. लसीकरण कसं करायचं, शेळ्यांचा रोग कसा म्हणजे दूर करायचा, परिपूर्ण माहिती मित्रांनो आपण एका व्हिडिओमध्ये नाही देऊ शकत. एवढी माहिती तुम्हाला या आधुनिक फार्मवरती आल्याच्यानंतर पाहायला भेटेल. तर मित्रांनो, एक मेडिकल आहे, तुम्ही बघू शकता इथे सर्व प्रकारच्या औषधं आहेत. तर मित्रांनो, आता आपण चारा पाहूया. तर मित्रांनो, शेडच्या पाठीमागच म्हणजे जवळच तुम्ही बघू शकता की इथं सर्व प्रकारचे जे आपल्याला शेळ्यांना चारे द्यावा लागतात ते चारे तुम्हाला इथं पाहायला भेटतात आणि कुठल्या जातीचा चारा आहे त्याचं बोर्ड लावलेलं आहे. बघू शकता इथं मेथी घास आहे, तुम्ही पुढं बघू शकता की तुम्हाला हादग्याचे झाडं दिसतात. तर अशा प्रकारचं हे जबरदस्त महाराष्ट्रामधलं मी कधी नाही पाहिलेलं असं हे आधुनिक शेळीपालन आणि कुक्कुटपालनचं हे फार्म आहे आणि पशुपालकाची पंढरी आहे. तर मित्रांनो, एकदाच या पंढरीमध्ये कधीतरी या. तुम्ही बघू शकता इथं जेवढेही महाराष्ट्रामध्ये जे पशुपालक असतात भारतामधून इथं येत असतात, बघू शकता आणि परिपूर्ण माहिती घेत असतात. एकदम जबरदस्त हे नियोजन आहे सरांचं. बघू शकता इथे ज्या गवताच्या जाती आहेत त्याचे बोर्ड आणि त्यानुसार चाऱ्याची संपूर्ण माहिती बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो. तर असं आपण आल्याच्या नंतर कुठला चारा आहे काय विचारायची गरज नाही, तिथं नाव दिलंय ते नाव वाचायचं आणि ते चारा बघायचा आणि बाकीची जर काही अडचण असेल तर तुम्ही सरांना विचारू शकता. तर असं हे नियोजन आहे मित्रांनो. तुम्ही इथं आल्याच्या नंतर 2 दिवस राहू शकता, राहिल्याच्या नंतर परिपूर्ण माहिती घेऊ शकता आणि तुम्हाला इथं राहण्याची, खाण्याची, जेवणाची संपूर्ण व्यवस्था आहे. आणि यामध्ये बघू शकता तुम्ही शेळ्यांचं आवडतं खाद्य दशरथ घास. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे नियोजन तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच कळवा मित्रांनो आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या नवीन पशुपालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटेल. तर बघू शकता एकदम निसर्गरम्य असं वातावरण सरांनी शेडच्या जवळ केलेलं आहे. आता आपण पलीकडे पाहूया, डॉग पालनचं पण शेड आहे, ते पण आपण पाहणार आहोत. बघू शकता तुम्ही मित्रांनो चाऱ्याचे प्रकार. आता डॉग पालनचं जे शेड पाहणार आहोत त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कुत्रे आहेत. तर मित्रांनो, आता सर नसल्यामुळे आपण ते कुत्रे तुम्हाला दाखवू नाही शकत, पण बाहेरून तुम्ही बघू शकता की डॉग पालनचं शेड कसं आहे, नियोजन कसं आहे. जबरदस्त हे डॉगचं फार्म आहे. जसं आपल्याला राहायला घर असतं तसं सरांनी कुत्र्यासाठी हे बनवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आजोला शेती आहे. आजोलाचं जे कोंबड्यांसाठी खाद्य लागतं त्याची शेती कशी आहे बघू शकता तुम्ही. तिथं पण बोर्ड लावलेला दिसतो तुम्हाला, आजोला निर्मिती प्रकल्प. आपल्या म्हणजे शेडच्या बाहेरच जिथं एंट्री केली तुम्ही तिथं तुम्ही बघू शकता हे आजोलाची शेती आणि मस्त पाण्यावरती तरंगताना हा आजोला. तर मित्रांनो, हा आजोला इथून घ्यायचा आणि ज्या त्यांच्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्यांना सर टाकत असतात. तर मित्रांनो, आता आपण पाहूया शेळी पालनविषयी थोडी सविस्तर माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, एकदम जबरदस्त व्हिडिओ आहे. तर चला पाहूया.
आणि एकदम जबरदस्त असं हे फार्म आहे. महाराष्ट्रामधून तुम्ही कधीही या फार्मला व्हिजिट देऊ शकता. तुमची राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर कुणाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर प्रशिक्षण पण इथं भेटतं आहे. तर सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट साधून इथं येऊ शकता, व्हिजिट देऊ शकता. एकदम जबरदस्त महाराष्ट्रामधलं एक नंबरचं उस्मानाबादी शेळी आणि इतर शेळ्यांचे ज्या आहेत त्या जाती तुम्हाला इथं पाहायला भेटतात आणि परिपूर्ण माहिती तुम्हाला या फार्मवरती पाहायला भेटती. महाराष्ट्रामधलं जे काळं सोनं म्हणून ओळखलं जातं अशी उस्मानाबादी शेळी तुम्हाला इथं पाठीमागे आहे आणि बिटल जातीच्या पण इथं शेळ्या आहेत. आणि गावरान, एकदम शुद्ध गावरान ज्या देशी कोंबड्या असतात त्याचं पण आता आपण फार्म पाहितलं. आणि विस्तीर्ण प्रकारामध्ये हा आधुनिक मॉडर्न फार्मिंगचा हा फार्म इथं आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच इथं व्हिजिट द्या आणि हा फार्म कसा वाटला तुम्हाला, तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.